पुणे महानगर परिवहन मंडळाच्या अनेक बस मार्गावर बंद पडतात. दरम्यान तासनतास या बस जागेवर उभे असतात. त्यामुळे वाहतूक कोंडी होते. रस्त्यात बंद पडलेली बस लवकर बाजूला काढण्यासाठी पीएमपीकडून वायरलेस सुविधा सुरू करण्यात येत आहे. शिवाय यासाठी नव्याने दोन क्रेन आणि बारा टोईंग बस घेण्यात येणार आहेत, अशी माहिती पीएमपीचे अध्यक्ष पंकज देवरे यांनी दिली. पीएमपीकडून पुणे, पिंपरी चिंचवड आणि पीएमआरडीच्या हद्दीत प्रवासी सेवा देण्यात येते. दररोज सतराशे ते अठराशे बस विविध मार्गावर धावतात. परंतु अनेकदा बिघाड यामुळे पीएमपी बस रस्त्यावर बंद पडतात. गर्दीच्या वेळी मुख्य मार्गावर बस बंद पडल्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. पीएमपीकडे यापूर्वी सुरू असलेली वायरलेस सेवा बंद आहे. एखाद्या बसमध्ये बिघाड अथवा अपघात झाला तर त्याची माहिती वाहतूक विभाग प्रमुखांना देखील वेळेवर मिळत नाही. तसेच ही माहिती वाहनचालक फोनवरून अपघात अथवा ब्रेकडाऊन विभागाला कळवतो. ही माहिती आगार प्रमुख व इतर वरिष्ठांना लवकर समजत नाही. त्यामुळे संबंधित विभाग मदत करण्यास वेळ लावतात. यामुळे माहिती सर्वांना वेळेत मिळत नसल्याचा फटका बसत असल्याचे लक्षात आल्यानंतर पीएमपीसाठी वायरलेस सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अपघातग्रस्त बस लवकर बाजूला काढण्यास मदत होणार आहे.